12 वाजले तरी आंघोळ नाही झाली एक पोरीची रे.
तुमची झाली का मग?
तुमची झाली पाडूसे.
<laughs> हो, शपथ. हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आमच्या अवनीसोबतचा आहे आणि अवनीने म्हणजे अवनीचे बाबा तिला सोडून गेलेत गावाला. तर गावाला तर गेलेत पण आणि ती अभ्यास पण करते. अभ्यास कसा करते आणि ती किती बोलते, काय काय बोलते, तुम्ही भरपूर पोट धरून असाल असा व्हिडिओ. तर नक्की जावा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटतं व्हिडिओ.
आज टमाटर बड़ी मिर्ची.
बघा म्हणा, माझा व्हिडिओ बघा बोल.
बड़ी उसने इसको चीची ने खाया, हाथी बोरे खाया.
तर ही कविता म्हणते. तर पटकन जावा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसं वाटतं. तर चला बघूया व्हिडिओ. आमच्या घरात एक पोरगी आहे, तिला अभ्यासच येत नाहीये, ती लय ढ आहे. बघा ती कसा अभ्यास करते, चुकीचा अभ्यास करते. बिचारीला काहीच येत नाही रे, म्हणून हिला
मम्मा, थांब ना, मला कटले ती डोक्यात.
येतं ना तुला?
तुला येतच नाही म्हणून मी चिडवतोय ना.
असं
कटा कटाला थांबतात, कटाला थांबतात.
कशाला सांगतात म्हणजे दाखवलं पाहिजे ना तुला अभ्यास येत नाही काय. येतच नाही रे पोरीला.
असं काढायची क्रॉस लाईन काय इथे नाही, अशी काढायची क्रॉस लाईन हा.
येतच नाही रे. चुकलं, चुकलं, चुकलं.
चुकलं बी नाही.
चुकलंय, चुकलंय. आणि हे का टेबल घेऊन बसली तू हे?
टेबल मला अभ्यास करत होता.
हा का? सगळं चुकीचं लिहिते रे.
तू काय कर आता, मी तुला डॉट काढून देते त्या डॉट वर.
मम्मा, मी डॉट करते.
मी करते. तुला येतात का डॉट?
लिही बरं, लिही बरं.
डॉट येतात का?
चुकलं, लिहायच्या आधी चुकलं आ.
असं पूर्ण टेकवायचं हा ह्याला.
हा, टेकवायचं.
खालच्या लाईनला टेकवायचं.
मम्मी शिकवते हा तुला.
माझा तर अभ्यास काढतच झाला.
गावाचा झाला रुचा अभ्यास.
तरी पण करतो अभ्यास.
तरी पण.
अचले.
चुकलं बाळा. ही क्रॉस लाईन आहे ना, पूर्ण इथे खाली टेकवायची.
अशी मारायची बाळा, अशी अशी.
तू बघ, हवेत टांगवते त्याला.
ही माझ्यासोबत मगाशी भांडत होती नाही का, मला लई येतो, मी लई करते आणि हिला काहीच येत नाही. पोरगी आंघोळ पण नाही केली रे.
मी काय केली होती?
काल केली, काल केली होती ना?
केली होती ना मम्मी?
काल केली होती तू आंघोळ.
होती, पण तू आता झोपेत ना उठली ना, मग परत आंघोळ करायची. छान काढा. चुकलं.
चुकलं, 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 चुकलं.
आणि हिला एवढे अभ्यासात मार्क पडतात, कस काय पडतात तुला एवढे? हा, हिचा रिझल्ट कुठे आहे?
येत.
हा, काल रिझल्ट होता तुझा.
हा.
कुठे आहे मग?
कुठेतरी.
हा.
इथं.
बाबा काय म्हणले तुला? बाबा काय म्हणले? बाबा काय म्हणले?
काय तुला अभ्यास करायला सांगितलं.
आणि मग बाबा काय घेऊन येणार तुला?
पेन्सिल, शार्पनर, अजून बॅग नवीनवाली.
अजून?
इरेजर, घोडावाली पेन्सिल.
कसली?
सगळं आणणार आहे.
घोड्यावाली पेन्सिल.
घोडेवाली पेन्सिल आणणार आहे? काय बोलते?
मला ती वाली आवडती.
आवडती का?
आरुषला आणली ना तुम्ही?
मी आरू
मी आणली. माझा आरुष लाडका आहे एकदम, नाही का? त्याच्या माझा लाडका आहे ना आरुष, म्हणून मी त्याला आणले होती.
माझी मम्मी आहे. ना.
माझी ही नाही लाडकी. ही मला कसं बोलती मला.
आणते हा
ही सकाळी उठल्यावरती मला गुड मॉर्निंग म्हणती का? कुणाला म्हणती?
मी मम्मीलाच बोलते.
काय म्हणती मम्मीला?
Good morning.
बोलून दाखव बरं, कसं बोलती.
Good morning mummy.
रोज बोलते ते मला, है ना?
मग मला नाही बोलत म्हणून म्हणलं. आरुष मला म्हणतो गुड आफ्टरनून पप्पा दुपारचं.
कधी म्हणतो तुम्हाला?
मला म्हणतो आरुष. मग
पप्पांना पण बोलत जा.
मम्मी, आता आता आता.
मला बोलणार का तू गुड मॉर्निंग?
पप्पाला बोलणार गुड मॉर्निंग पप्पाला?
आलू ताटात बोलणार त्याला.
तिला बघ ना, मी आता आंघोळ घालतो का माझ्यासोबत?
माझी मम्मी चालली मग.
घालू दे तुझी मम्मी. आरुष, जाऊ रे आपण आता मस्त कुठं तरी खाऊ आणायला. असं पण हिला हिचे बाबा आणणार आहेत खाऊ.
बाबा येणार आहेत ना आपले आता?
हा.
मी सांगतो ना बाबांना.
बाबांना सुट्टी पडली ना मम्मी? बाबांना सुट्टी पडली.
कुठे गेले बाबा?
बाबा.
कुठे गेले?
आम्ही पण जाणार आता. जावं मग पेन्सिल, चॉकलेट, अजून काय नवीन पेट.
आता आम्ही आंबे खायला जाणार आहे गावाला.
सॉरी.
आता आम्ही आंबे खायला चाललोय गावाला.
जाऊ.
तुला खायचंय का?
नाही खायचं.
<laughs> नाही खायचं?
मम्मा.
आपण जाऊ रे, फणस खायला जाऊ गावाला. काय रे आरुष?
हा, चला.
थांब ना.
मला चॉकलेट आणणार बाबा.
नाही आणणार बाबा. तुला अभ्यासच येत नाहीये तर तू कसा करणार आहे? कशी चिडती बिचारी लगेच.
मला टांगलं ना. चिरवते.
चिडवते ते बिचारी. किती वाजले?
जाऊ दे आपण.
12 वाजले तरी आंघोळ नाही झाली एक पोरीची रे.
तुमची झाली का मग?
तुमची झाली पाडूशे.
<laughs> शपथ, तुमच्यामुळं मला उशीर होतो माहितीये का?
पाडूशे तुम्ही.
तुमच्यामुळं मला आंघोळीला उशीर होतो.
उठे.
हा, बिचारीला सोडून.
उठता का म्हणा, तुम्ही उठता का?
उठता.
झोपेतनं उठता का माझ्या आधी म्हणा.
उठतो की मग.
कोण उठतं पहिलं सांग पप्पाला.
माझं उठताय का तुम्ही?
मग संध्याकाळी तुम्ही किती लेट झोपता? तुमच्यामुळे लेट होतं मला झोपायला.
किती खोटं बोलतो.
मम्मा, आता कुठे आता?
चुकलं, चुकलं.
चुकलं.
आता आम्ही चाललोय गावाला. खोडाय पण येत नाहीये, खोडाय पण येत नाही.
आपण जाऊ हा. कुठे जायचं?
आंबे गेले.
आंबे घ्यायला.
आरुष, आपण स्विमिंगला जाऊ रे आरुष.
आरुष, ते बंद कर ना.
मम्मी.
टीव्ही बंद कर रे.
मम्मी.
बंद कर जरा.
थोडस चुकीचं लिहिते बाळा, थोडस चुकीचं लिहिते.
पूर्ण टेकवायचं बाळा.
थोडीशी क्रॉस मारायची अशी क्रॉस. तू असे तू स्टँडिंग आणि हे कोणती स्लीपिंग करते तू?
खाली टेकवायचं
स्लीपिंग नाही करायची.
लाईन आहे ती चुकीचं काढते, तिला समजत
मम्मी चुकीची लागली मला.
चुकीचं करते, हिला येतच नाही काय. आरुष दादा दाखव रे हिला काढून.
येतं म्हणा, येईल मला.
मला नाही येत. मी
ये रे आरुष, दाखव हिला काढून.
आरुष, तुला मी रिमोट दे मला.
हा.
आरुष.
छान काढून दाखवतो.
नको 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 नको, चिडन ती, राहू दे.
मी चिडत.
चिडन ती, राहू दे. केस पण कसे कापलेत रे.
करते, असं करतात.
कसं?
मी शिकवते.
थांब, मी शिकते.
तू काय शिकते? थांब.
हा, असं काढायचं.
मम्मी आता.
थोडीशी क्रॉस मारायची.
स्टँडिंग लाईन काढली तू, स्टँडिंग लाईन.
मॅडमला दाखवतो हा व्हिडिओ आता काढून, मॅडमला पाठवतो. हे बघा कशी करते अभ्यास घरी. हिला हाताला धरून शिकवतो तरी शिकत नाही व्यवस्थित.
मी चांगले बोलतात.
काय बोलतात?
बघ ना, मॅडमला कसा पाठवतो व्हिडिओ.
बोलतात?
चांगले मला बोल उतर बी नाही बिकाले.
काय करते?
हुशार बी नाही भिकारे.
मग हुशारच नाहीये तू.
इतनी हुशार है.
कोण?
मैंने तुमको उल्लू बनाया है.
मैंने उल्लू बनाया तुमको?
मैं तो तुमको उल्लू बनाया है, पतंग है तुम.
माझा व्हिडिओ तर किती छान आला होता आता.
तुमचे छान नाही.
कुणाचं छान आहे गाव?
त्यांच्या नाही खाणे त्यांचं.
माझा?
मला छान तुमचं.
हम्म?
तुमचं तरी छान.
कसला आलाय माझा?
नाही तू थका.
बर, तू बोल आता यांच्यामध्ये. हॅलो गाईज बोल एकदा.
मी वाची आहे.
बोल ना.
काकी.
कसे आहेत विचार?
गाईज, तुम्ही?
कसे आहात?
हॅलो आई, कसे आहात?
तुम्ही?
बाय.
बाय नाही करायचं लगेच. कसे आहात तुम्ही विचार.
जेवले का तुम्ही विचार.
जेवले का तुम्ही?
मला अभ्यासच येत नाही बोल.
मला अभ्यास नाही.
<laughs> उभी उल्लू बनाया.
मला
चुकलं चुकलं.
उल्लू बनाया.
चुकीचं का काढते बाळा?
मम्मा, चुकीचं मला नाही येत.
मग असं काढलं मॅडम, बघ असा अंडा दिला तुला. हे बघ कसा अंडा दिला.
हे तूच काढले ना?
पण इथं डॉट डॉट दिली तिला. म्हणलं मी डॉट डॉट देते तुला काढून, तू काढ तसं.
मला काल मम्मी मला होतं.
एक कविता म्हणून दाखव गावनी कोणती तरी.
कविता पाती.
Poem, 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 poem.
मच्छी की रानी है, जीवन उसका पानी है, पात को पात की.
नीट नीट नीट, जरा नीट.
मला नाही यायचं.
नाही तर.
बोलती येतील तुला.
मच्छी की रानी है, जीवन उसका पानी, हाथ लगाओ तो मर जाएंगी, बाहर निकालो तो निक जाएंगी.
चुकली चुकली.
येतच नाही काहीच.
मछली जल की.
तुला येतं बाळा, तू हुशार आहे, तू हुशार हुशार आहे माझ्या बाळाला.
मला त्याच्या पुढे.
हुशार आहे माझं बाळ एकदम, लय हुशार. ये रे बाळ, ये रे, नको बोलू, ये रे.
की रानी है.
जीवन उसका पान. मला पण येतं. हात लगाव तो डर जाएगी, बाहर निकालो तो मर जाएगी. म्हणून मी तुला पेन आणून नाही दिला गोड्याचा.
तुला पण येते ना, खोटं का बोलते तू? तू बोलून दाखव, तुला मी पेन आणून देते.
मच्छी जल की
<laughs> नाही आणून देणार ती, बिलकुल देणार नाही. पैसे माझ्याकडे आहेत.
हाथ लगाओ तो डर जाएंगी, बाहर निकालो तो मर जाएंगी, पानी में डालो तो तैर जाएंगी, पूरा पानी पी जाएंगी.
जाऊ दे.
कर, जाऊ दे अभ्यास.
बाबा येणार आहेत ना आज?
कुठे गेले बाबा? बाबा कुठे गेले?
माझी कंपोजिट.
हो, कसं अभ्यासाला बसली पोरगी.
तुकलं मम्मी इथे.
किती चुकवते तू.
मम्मी, मला येतच बी नाही.
नीट फोडायचं बाळा.
ऐक ना, बाबा कशाला गेलेत गावाला?
गेले मला.
थांबणार आहे जरा.
मम्मीला.
कशाला गेले? तुला सांगून गेलेत का अवनी? काय सांगितलं तुला?
बाबांनी बोल, कुठे गेले बाबा? मी विश्वात येते.
काय करते?
बाबांच्या विश्वात येते, बाबा कुठे गेले?
बाबाची आठवण येते, विश्वास येत नाहीये. बाबाची आठवण येते म्हणायचं. काय येते?
वाटण.
आठवण, आठवण वाट. बाबा, मला तुमची आठवण येते, तुम्ही कुठे गेले? बोल एकदा परत, परत एकदा बोल, बोल, बोलून दाखव, बोलून दाखव अवनी. बाबा, मला तुमची आठवण येते, तुम्ही कुठे गेले?
बाबा, तुमची वाटण कुठे गेले?
वाटण नाही, आठवण.
वाटण.
वाटण नाही, वाटण.
आठवण, आठवण.
आठवण.
सुट्टी पडली का बाबाला? <laughs> सकाळी उठून फोन केला आणि काय म्हणते, बाबा तुम्हाला सुट्टी पडली का? तुम्ही गावाला गेले का? सोडून गेले बिचारीला. आता आम्ही पण चाललो तुला सोडून.
मी जाऊ गावाला? हं?
आम्ही दुबईला चालू आहे, दुबईला आता. बुर्ज खलिफा मधून.
मी जाऊ?
मला एकटी एकटी
जाऊ मी?
फुगली, फुगा आला फुगा.
जाऊ मी? नको हं? तुला आठवण येईल का माझी?
वाटाणा येईन तुझं तिला. काय येईन? वाटाणा ना. फुगा आलाय बघा ना, कसा फुगलाय फुगा.
तुला यायचं का माझ्यासोबत?
फुगा आया, बडा मजा आया, उल्लू बनाया फुगा.
का चिडवता हो तिला बिचारीला?
बिचारीला फुगली ग. किती माझं बी पिल्लू येते.
माझं पिल्लू आहे ते.
मी नाही तुमचं.
माझं पिल्लू येते. माझं पिल्लू आहे. माझं पिल्लू फुगलंय. असा फुगा नाही आला पाहिजे, कळलं का? हे चुकीचं आहे, बॅड म्हणते त्याला. फुगा येणं रुसून हसली.
चुकलं.
तर गाईज, बघितलं का किती बोलते? भरपूर असं काय बोलते. तर आज ती सकाळ धरणं नुसतं बोलतीच बोलते, म्हणून म्हटलं हिचा एक
काल खरं तर तिला खूप आठवण आली पप्पांची. ती बोलत होती, बाबांची खूप आठवण येते मला, बाबांचा फोन पण नाही लागला है ना अवनी? काल सकाळी फोन आला ना बाबांचा? बाबा आज येणार आहे ना?
हा, आज येणार. मम्मी.
असं असं.
छान.
नाही नाही, चुकलं परत.
चुकलं परत.
किती चुकतंय तुझ्याकडनं?
माझं तर चुकलं.
पप्पाशी नाही बोलणार तू? हा, बोलणार ना?
बोलणार का नाही पप्पाशी?
तुझं पण ते बोलणार ना.
हा.
हं?
हा, बोलणार तुमचं मम्मी.
बोलणार का?
मम्मी, फोन आहे.
फोन आया क्या? ओके, चलो बाय गाईज बोला सर.
बाय.
Bye guys.
Bye आई.
पूर्ण व्हिडिओ बघा.
पुन्हा बघा.
आणि कमेंट करा, कमेंट करा, मी कसा अभ्यास करते सांगा, असं बोल.
मी कशी अभ्यास करताय सांगा.
सांगा. आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
एक लाइक किसके लिए बनता है?
इसको.
एक लाइक मम्मी के लिए बनता है. इसकी पतंग हवे में जा रही है.
बाय बाय करते ना, बाय.
मम्मी, आज बाय. आता.
बाय गाईज, बाय कर रे.
बाय.
बाय बाय गाईज. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
बाय.
आणि आमची अवनी किती बोलती हे पण सांगा.
लय जोरात बोलती.